नमस्कार, आज आपण बाराखांबी मंदिर अंबाजोगाई
बाराखांबी शकलेश्वर महादेव मंदिर.
शकलेश्वर महादेव मंदिर असं माहिती देताना या मंदिराच्या बाजूला ज्यांची शेती आहे,
हम्म. नाही, मंदिराची शेती आमची,
मंदिराची शेती जी आहे ते सातपुते म्हणून जे कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या आई येथे पूजा अर्चना करतात आणि यांनी माहिती दिली.
सातपुत्याची आमची. हम्म. हम्म.
या ठिकाणी या मंदिराच्या अवतीभोवती पुरातत्व खात्याकडून उत्खनन सुरू आहे आणि या उत्खननामध्ये दोन महादेवाच्या पिंडी, एक या ठिकाणी व दुसरी या उजव्या बाजूला या ठिकाणी आढळून आलेले आहेत.
हम्म. हम्म.
याशिवाय अनेक सुंदर सुंदर शिल्प या ठिकाणी आढळलेले आहेत. हे हे
RD arane subscribe कर, बघ सगळं.
पुरातन मंदिर अंबाजोगाईपासून दोन अडीच किलोमीटर अंतरावर वसलेले असून येथे अशा पद्धतीने हा एक गोलाकार आकारात एक सभामंडप आहे आणि या सभामंडपाच्या बा अवतीभोवती पंचवीस खांब आहेत आणि यापासून उंचावर आकाशामधून पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उजेड इथं खाली या सभामंडपामध्ये येतो.
हम्म. आहे. सभा मंडप.
या मंदिराच्या अवतीभोवती या खांबावर अशी नक्षी केलेली आढळून येतात.
नर्तिका.
अशा पद्धतीने या नर्तिकांच्या मूर्ती आहेत. हा सभामंडप कोणे काळी खूपच प्रसिद्ध असावा आणि या मंदिराच्या दर्शन घेताना अशा पद्धतीने हे कोरीव काम केलेले आहे. या बाजूला या मंदिराच्या प्रवेश ठिकाणी अशी ही मूर्ती, याशिवाय असे हे शिल्प कोरलेले आहेत आणि दर्शन घेण्यासाठी आत भुयार आहे आणि खाली खोल पायऱ्या आहेत. या पायऱ्या उतरून आत जाऊन महादेवाच्या पिंडीचे दर्शन होते. अशा पद्धतीने गाभारा हा असा दगडी बांधकामामध्ये घेतलेला आहे. इथे दररोज पूजा अर्चना या सातपुते कुटुंबाकडून केली जाते. लोकांचे म्हणणे असे आहे की मंदिराच्या प्रवेशाला पायरीला ज्या कलाकुसर केलेल्या खुणा आहेत त्या पायरीला नसू नसता नसतात तर त्या प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला अशा खुणा असतात असं काही जणांचं म्हणणं आहे.
ठीक आहे,
या खांबावर असे सुंदर कलाकृती आहे.
इकडून ठीक आहे, इकडून इकडून.
किती कोरीव काम असं या खांबावर केलेलं आपल्याला दिसून येतं.
आणि ही म्हणजे हे कसं आहे, पंचांगात जशी दिशा असते का तशी दिशा राशी इथे.
सुंदर सुंदर नक्षीकाम राशी दिशेत
हां, हे कमळाचं फूल हो का, इकडून बी राशी इथे ह्या ह्या राशी.
कम या दिशेने राशी
हां, हो का, इथं राशीच आहेत, हो का, इथं राशीच आहेत. मग आता हे ज्याला वाचा येतं त्यालाच कळेल बघ हे.
खांबा खांब खांबावर देखील राशींच्या खुणा असल्याच्या या सातपुते आई सांगतात.
पंचांगात जशी रास असते का तशी लिहिलेली तशी.
या मंदिराचे अखंड ह्या खांबावर हे दगडी मंदिर आपणाला आधारलेले दिसून येते. या मंदिराच्या समोरच्या बाजूस अशा पद्धतीने रिकामी जागा आहे. मंदिराच्या अवतीभोवती खूपसे दगड विखरून पडलेले आहेत. मोठ्या मोठ्या दगडावर अनेक कोरलेली शिल्प आढळून येत आहेत. या ठिकाणी प्रत्येक खांबावर नक्षीकाम केलेले आहे. पुरातत्व विभागाच्या वतीने काही मुले प्रकल्प काम करण्यासाठी इथे येऊन शोध घेत आहेत.
आवर जाते आता उद्या. सांगा त्याला कॉलेजचं एखादं नाव. जाऊ सांगा त्याला कॉलेज. येते ऍडमिशन. येते ती.
असे हे अंबाजोगाईचे बाराखांबी मंदिर प्रत्येकाने येऊन पाहण्यासारखे आहे.
ही जैनाचा देव,
येथे जैन जैनकालीन मूर्ती देखील आढळून येत आहेत.
ही ब्राह्मण आहे अलीकडलं.